राज्याभिषेक हा त्या शतकातील जगातील सर्वात भव्य आणि ऐतिहासिक असा सोहळा होता. या देशाच्या आणि या खंडाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात या ऐतिहासिक सोहळ्याच्या बातम्या पोहोचल्या होत्या. 450 वर्षांची गुलामी मोडून पहिल्यांदाच हिंदवी स्वराज्य स्थापन करताना महाराजांनी कोणतीही कसर सोडली नाही. प्रत्यक्ष राज्याभिषेक 6 जून 1674 या दिवशी झाला असता तरी राज्याभिषेकाच्या विधींची सुरुवात 26 मे 1674 पासूनच झाली होती. 26 मेला महाराजांचे समर्थक विवाह पार पडले. 29 मेला महाराजांची मुंज झाली आणि त्यानंतर महाराजांची सोने, चांदी, तांबे असे धातू आणि ही तुळा करण्यासाठी 16,000 होन लागले असे हेनरी ऑक्सिजंट या इंग्रज अधिकाऱ्याने लिहून ठेवले आहे. 31 मे 1674ला शांती आणि इतर विधी पार पडले, तर 1 जून 1674ला दानधर्म आणि ब्राह्मण भोजन इत्यादी कार्यक्रम झाले. बुधवारी 3 जून 1674ला नक्षत्र यज्ञ होऊन उत्तर पूजनानंतर आचार्यांना प्रतिमा दान केले गेले, तर 4 जून 1674ला हा विधी आटोपला गेला. शुक्रवारी 5 जून 1674 या दिवशी पुण्यवाचन झाले. त्यानंतर गोदान आणि दक्षिणा देऊन त्या दिवशीचा सोहळा आटपला. शुक्रवारी 5 जून 1674 या दिवशी गणेश पूजन, स्वस्ती वाचन, मातृका पूजन इत्यादी विधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी पहाटे 6 जून ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला राज्याभिषेकाचा सोहळा पार पडला. अशा प्रकारे प्रत्यक्ष राज्याभिषेकाचा कार्यक्रम हा एका मोठ्या सोहळ्याचा भाग होता. छत्रपती शिवाजी महाराज हे एक ऐश्वर्य संपन्न राजे होते याची जाणीव या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या डच, फ्रेंच, इंग्रज अधिकाऱ्यांना झाली. त्याचबरोबर कुतुबशहाच्या प्रतिनिधींनी देखील तोंडात बोटेच घातली. छत्रपती शिवरायांचे सिंहासन मुळात 32 मन वजनाचे होते. महाराजांच्या अवतीभोवती सुवर्णदंड घेतलेले भालदार, चोपदार उपस्थित होते. उजव्या हाताला दोन मोठ्या दातांच्या मस्यांचे सुवर्ण शिरो उभारलेले होते. राज्यसभेच्या दारात दोन सोन्याने शृंगारलेले घोडे आणि हत्ती पाहिल्याचं देखील हेनरी ऑक्सिडंट यांनी लिहून ठेवलं आहे. महाराज हत्तीवर बसले असताना त्यांच्या पाठीमागे मोरोपंत पेशवे सोन्याचे मोरचील घेऊन बसले होते असेही हेनरीने लिहून ठेवले आहे. राज्याभिषेकाच्या विधीसाठी रायगडवर 10,000हून अधिक लोक आले असल्याचा अंदाज आहे. राज्याभिषेक संपल्यानंतर 7 जून पासून पुढे अनेक दिवस महाराजांच्या मुक्त हस्ते दान केले. गागा भट्टांना 1 लाख रुपये दक्षिणाही दिली. शाहीर, कलावंत आणि इतर ब्राह्मण स्त्रियांना, लहान मुले मुली या सर्वांना महाराजांनी सन्मानपूर्वक दान दिलं. 3 ते 4 रुपये प्रत्येक पुरुषाला, तर एका स्त्रीला 2 ते 3 रुपये आणि मुलांना दान दिले. रायगडावर पूर्ण राज्याभिषेकाच्या काळात अन्नछत्र चालवलं. राज्याभिषेक सोहळा इतका भव्य होता की या सोहळ्याला झालेल्या खर्चाची चर्चा त्यानंतर अनेक दिवस होत राहिली. कृष्णाजी अनंत सभासदांच्या म्हणण्यानुसार राज्याभिषेकासाठी 1 करोड 42 लक्ष इतका खर्च आला.
तेव्हाचा एक होन म्हणजे 3.5 रुपये असे पकडले तर महाराजांच्या राज्याभिषेकाला एकूण खर्च 5 कोटी रुपये भरतो. राज्याभिषेकाला उपस्थित असणारा एका अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार राज्याभिषेकाचा एकूण खर्च 1.5 लाख पॅगो हा आकडा गृहीत धरला तरी राज्याभिषेकाचा खर्च हा शेकडो कोटींच्या घरात होता. आता तुमच्यापैकी काहींना प्रश्न पडला असेल की राज्याभिषेकासाठी इतका खर्च करायचं कारण काय? तर याचं कारण असं की आपल्या भारतीय पंडितांनीच समाजात एक असा विचार रूढ केला होता की पुढचे काही हजार वर्ष इस्लामचंच राज्य असणार आहे. शहाजहानच्या काळात तर दिल्लीश्वराला जगन्नाथ पंडितांनी जगदीश्वराची उपमा दिली होती. त्यामुळे ते देशीयांना, अर्थात या देशातल्या हिंदूंना गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर काढण्याचं आणि प्रत्येकांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचं एक न भूतो न भविष्यती अशा सोहळ्याची आवश्यकता होती. तोच सोहळा महाराजांनी केला. तर उत्तर भारतातल्या जाट, बुंदेला, राजपूत यांनी औरंगजेबाविरुद्ध बंड केलं. या सर्वांनी मिळून पुढे मराठ्यांच्या नेतृत्वाखाली मुघल साम्राज्याचा अंत केला आणि आपण मुघलांना संपवू शकतो हा आत्मविश्वास छत्रपती शिवरायांच्या या राज्याभिषेकाने या देशाला दिला. धन्यवाद.